नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण गोबीचे मंचुरियन पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, आज मी मैदा न वापरता मंचुरियन करणार आहे. तर एक वाटी पोहे मी मिक्सरमधून बारीक काढून घेतले. त्यासाठी चिली सॉस 2 चम्मच, 2 चम्मच कॉर्नफ्लावर आणि 2 चम्मच सोया सॉस. कोबी हा किसणीवर किसून घ्यायचा किंवा तुम्ही याचे तुकडे करून मिक्सरमधून पण काढू शकता. हा किस मी कोबीचा करून घेतला. यामध्ये आता साहित्य मिक्स करून घेऊ. सोया सॉस घालून घ्यायचा 2 चम्मच. ही आहे आपली पेस्ट, चिली पेस्ट, 2 चम्मच चिली पेस्ट, 2 चम्मच कॉर्नफ्लावर, लसण अद्रक पेस्ट, आता यामध्ये मैदा न घालता मी पोहे, यामध्ये मी मैदा न वापरता 1 कप पोहे मिक्सरमधून बारीक करून घेतले आहेत, ते घालून घ्यायचे, कारण यामुळे मंचुरियन क्रिस्पी व छान लागते आणि ते हेल्दी पण आहे. मैद्यापेक्षा आपल्याला पोहे यामध्ये घातल्यामुळे ते मुलांसाठी म्हणजे पचायला हलके असतील, जड नसतील. याचं छान मिश्रण बनवून आता आपण याचे वड्याच्या आकाराचे मंचुरियन काढून घेऊ. तुम्ही याला बॉल पण बनवून काढू शकता. मी पकोडा टाईप काढून घेत आहे.
मंचुरियन तळताना कधीही नेहमी कमी गॅसवरच तळा, कारण आतमध्ये कच्चे राहणार नाहीत, नरम पडणार नाहीत, कारण मंचुरियन खायला क्रिस्पी छान लागतात. मी यामध्ये फूड कलर घातला नाही, त्यामुळे तुम्ही याला तुम्हाला आवडते त्या पद्धतीने तळून घेऊ शकता. तयार आहेत आपले मंचुरियन. कलर नाही घातल्यामुळे, कलर टाकला नाही त्यामुळे आपला घरी बनवलेला कलर असा दिसतो. मार्केटमध्ये, गाड्यावर, हॉटेलमध्ये भेटणाऱ्या मंचुरियनमध्ये भरपूर प्रमाणात कलर असतो, त्यामुळे कलर हा दिसायला ऑरेंज दिसतो. हे पाहू शकता तुम्ही, पोहे घातल्यामुळे किती कुरकुरीत झाले. आवाज पण खणखणीत येत आहे. ही रेसिपी तुम्ही पहा व कसे झालेत नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. मंचुरियन तुम्ही सॉससोबतही खाऊ शकता किंवा असेही खाल्ले तरी छान लागतात. एकदा नक्की घरी करून पहा.